नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आजपासूनचा परत शेतकऱ्यासाठी अंदाज देतोय. सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, शेतकऱ्यांनो, राज्यामध्ये भाग बदलत बदलत पाऊस पडणार. आज या तालुक्यात पडणार, उद्या दुसऱ्या तालुक्यात, परत त्या तालुक्यात, म्हणजे एक दिवस आड पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर म्हणजे नंदुरबार जिल्ह्यात देखील पाऊस म्हणजे भाग बदलत पडणार आहे, जळगाव जिल्ह्यात भाग बदलत पडणार आहे, नाशिक जिल्ह्यात भाग बदलत पडणार आहे, बुलढाणा जिल्ह्यात भाग बदलत पडणार आहे, अकोल्याकडे तसंच पडणार आहे, अमरावतीकडे तसंच पडणार आहे, वाशिमकडे पडणार आहे, हिंगोलीकडे, नांदेडकडे, त्याच्यानंतर यवतमाळकडे देखील भाग बदलत पडणार आहे. आणि त्याच्यानंतर सांगायचं झालं तर हिंगोली हिंगोली परभणी, बीड, संभाजीनगर ह्या भागात देखील भाग बदलतच पडणार आहे. त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, पंढरपूर या भागात देखील भाग पड बदलत पडणार आहे. नगरकडे देखील भाग पड पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर पुणे नगरपर्यंत सगळीकडेच भाग बदलत पाऊस पडणार आहे, पण असा सर्वदूरचा एखादा पाऊस. पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे माहीत असून सांगितलो की उन्हाळ्यामध्ये एक मी अंदाज दिला होता की शेतकऱ्यांना समजा जूनमध्ये समजा तुमच्या गावाला जर पाऊस नाही पडला, यापुढे एक गोष्ट लक्षात घ्या, दरवर्षीची ही कायमची तारीख लक्षात घ्या. जुलैमध्ये दहा जुलै ते पंधरा जुलै, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा ह्या पाच दिवसामध्ये दरवर्षी महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतो, म्हणून हे पाच दिवस लक्षात घ्या. त्याच्यानंतर काय करा, सोळा सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस सप्टेंबरला दरवर्षी महाराष्ट्रात पाऊस पडतो, म्हणून ही एक तारीख कायमची दरवर्षीची लक्षात घ्या. यापुढे पाऊस कोणालाच विचारू नका. त्याच्यानंतर काय करा, एक अवकाळी पावसाची तारीख लक्षात घ्या, दोन डिसेंबर ते सात डिसेंबर, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात डिसेंबरला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये विजेच्या कडकडाचा अवकाळी पाऊस पडतो, म्हणून ही एक लक्षात घ्या. त्याच्यानंतर काय करा, आणखीन एक गारपिटीचे तुम्हाला एक तारीख सांगतो. दरवर्षी बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च दरम्यान दरवर्षी महाराष्ट्रामध्ये गारपीट होते, हे कायमच्या लक्षात घ्या.